चल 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 चल.
आता तुमची सूचना सांगा.
अरे पळ थोडा.
अरे माती घाला.
अरे वा वा, टाळ्या होऊ दे.
अरे वा वा, या टाकण्यासाठी टाळ्या उद्या.
अरे टाळ्या होऊ दे.
अरे वा, अरे शाबास. असं काय काळीच लागते, मारता तर काळी नाही.
अरे एक नंबर बाबा.
अरे आला आला.
चल वीस मीटर राहिले, चल पळ पळ.
अरे वा,
अरे काय बैल काय तयार केलेत बघा आता, बैल बघा काय तयार केले. टाळ्या होऊ दे जाकीला. अरे काय,
बावीस झिरो तीन.
चला गाडी क्रमांक सव्वीस मैदानाचा ताबा घेते केदारनाथ प्रसन्न आठवे.
चाल चाल.
चल मित्रा.
अरे वा, अरे आला आला.
अरे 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 असू दे असू दे, कासरा सोडू नको, चल.
चाल, येऊ दे येऊ दे. होट होट, बोलव बोलव. अरे आला आला.
चला असू दे, येऊ दे, जोडी सावकाश येऊ दे, हरकत नाहीये. सीमारेषा ओलांडू दे. खरोखर चांगला प्रयत्न होता, खरे तर चांगल्या प्रकारे पाहायला मिळतोय.
अरे वा, काय वासरू आहे, आय शपथ.
चल काय पिकअप धरताय बघा.
अरे वा वा, अरे वा, ते बघा काय वासरू आला आला.
अरे बुस्टर दाबलास की काय? चल. अरे काय वासरू पळतोय रे, वा रे जाकी थकू नको.
वा वा, बरोबर त्या वासराची टाळ्या होत्या.
चल उजवी बाजू कमी पडते.
अरे आला आला. तो काय मोठा बैल वासरू बघा.
अरे वासरू बघा, अरे वळला रे वळला. वा वा, टाळ्या होऊ दे एकदा.
एकवीस त्रेचाळीस.
कडून देखील आकाश दुधमसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
चला
आकाश दुधम यांनी आपलं पारितोषिक या ठिकाणी येऊन माझ्याकडून स्वीकारायचंय.
काय होतंय, बैल का बावरलाय?
अरे आला आला.
चल चल चल, पळ पळ जोरात लावता का? चल एक अँगल राहिले शेवटचा, वीस मीटर बाकी आहे, पळ. अरे वड जोरात. तर टाळ्या होऊन जाऊ दे त्या जाकीसाठी, शेवटपर्यंत थांब. चल रे राजा, चल चल चल, हार मानू नको, लाव ताकद एकदा.
वा, शाबास शाबास.
चांगल्या प्रकारे जोडी पडते. प्रितेश आहे जॅकी, प्रितेश
अरे वा, याचा तुझा खूप चांगला प्रयत्न आहे.
चांगला आहे. प्रयत्नांना यश हे भविष्यात नक्कीच मिळेल, हरकत नाहीये, प्रयत्न चांगला आहे.
नक्कीच आता माती कधी तर पुढल्या वर्षी उठेल.
चालेल चल येऊ दे, सन्मानपूर्वक जोडीला सन्मान दे जोडीला. प्रेक्षकांना विनंती आहे, बाहेरून कोणती कमेंट पास करायची नाहीये, बैल जसे येतात तसे येऊ देत.
चौतीस चौतीस.
चल चल चल, लाव ताकद.
चाल.
हे काय पळतोय बघा अमोल
अरे वा वा, अरे आला आला, चाल.
लाव ताकद.
अरे वा,
चांगल्या प्रकारे पळतोय. हे स्टेपिंग चांगली पडते बघ. चल वीस मीटर राहिले, वर जोरात आता.
अरे वा,
काय वासर पाहतात अण्णा बघा, वासरांची तयारी बघा काय.
एकोणीस अठ्ठ्याण्णव. अरे वा, चाल चाल.
चल वर.
अरे वा वा, अरे आला आला, चाल
चला घर्षणची जोडी आहे, चांगल्या प्रकारे पळते. पहिला अँगल तर मारलेला आहे, दुसऱ्या अँगलचा प्रयत्न आहे. चल वीस मीटर अंतर राहिले, आता मात्र जोर लाव.
चाल चाल, वाडा वाडा.
आणि ह्याच वीस मीटर अंतरावरती जास्त जोर लावल्यावरती एक एक सेकंद कमी होतोय. चांगला प्रयत्न होता.
एकवीस एकाहत्तर. चाल चाल.
अरे काय पळतोय बघा, डावा बैल काय तयार केलाय बघा.
अरे वा, अरे वा वा, ओमकार गाणेकर हा जॉकी आहे.
चांगला चांगला प्रयत्न आहे. जॅकी काय पळतोय, वा काय स्टेपिंग आहे.
अरे आला आला, अरे वा, अरे आला.
वीस मीटर राहिले. अरे आता वर मात्र लाव ताकद निवड आता जोरात. काय पळतोय, टाळ्या वाहून जाऊ देत. अरे पब्लिक का गारटलं.
वीस सदतीस.
चल चल लाव ताकद.
चाल, जोडी पकडा, जोडी पकडा, जोडी पकडा.
चला स्वयंसेवक, चला जोडी सुटलेली आहे.
अरे वा वा,
डाव्या साईडचा बैल बघा काय तयारी दिसते मालकाची, चांगल्या प्रकारे पळतोय. जॅकीला पण तितकाच प्रतिसाद मिळतोय.
अरे वा, अरे वा वा, हा सुद्धा नवीन जॉकी आहे. प्रयत्न खूप चांगले आहेत.
चला थकू नकोस, थकू नकोस, शेवटची दहा मीटर ओढ.
अरे वा,
चांगला प्रयत्न आहे मित्राचा. काय जोडी पाहिले, अरे वा काय पिकअप धरलाय. चल चालेल चालेल, पळ पळ पळ, चांगला प्रयत्न आहे.
चाल, जॉकी टिकला पाहिजे. चाल.
जॉकी टिकणार आहे, जॉकी टिकणार आहे.
अरे
काय पळतोय, वीस मीटरचा पल्ला गाठायचा आहे फक्त. आता जोर लाव जॅकी, धीर सोडू नको. काय जोडी पळाले बघा, टाळ्या होऊन जाऊ दे जोडीसाठी.
जोडीसाठी पण आणि जॉकीसाठी पण.
तेवीस तेवीस झिरो.
आणि
सुट्टी करणारे मी तेच बोलतोय.
काय पळतोय बघा, उजव्या साईडचा बैल काय पळतोय बघा, डाव्या साईडचा बैल कुठेतरी कमी पडतोय. चल वीस मीटर राहिलंय.
अनिकेत उचल उचल, पाऊल उचल.
बावीस त्र्याहत्तर.
बाहेर जाऊ द्या, चला बाहेर जाऊ द्या. चल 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 चल.
काय बैल पळतोय बघा मैदानात. वरून राजा पण वरून परततोय.
अरे आले आला.
काहीतरी गडबड, कुठेतरी बैल कमी पडतोय. चला डावी बाजू कमी पडते.
अरे वा वा वा.
आता मात्र वाढायचा आहे. लाव ताकद आता जोरात. शेवटची पंधरा मीटर.
वीस अठ्ठ्याण्णव.
चला चांगला प्रयत्न मैदानात पाहायला मिळतो. अण्णा बघा बैल बघा कशा प्रकारे पळतोय. मित्रांनो छत्र्या बंद करायच्या उजव्या बाजूच्या.
अरे आला आला. बाबू गोपाल हा नामांकित जॉकी आहे.
काय बैल पळतोय बघा. वा काय पिकअप धरलाय बघा.
आला आला.
आमचे मित्र बाबू गोपाळ फार सुरेख.
वीस अठ्ठेचाळीस वीस अठ्ठेचाळीस.
काय होतंय?
आमच्या संघटनेचे हितचिंतक शशिकांतजी घाडेकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
अरे वा.
संघटनेच्या वतीनं त्यांचं खूप खूप अभिनंदन, स्वागत.
चाल चाल पलव.
चल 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 लाव ताकद चल.
चाल चाल. अरे बघा काय इकडचं वासरू आहे.
काय तयारी आहे बघा आता. काय तयारी करून घेतले मालकानं.
चाल चाल.
थोडासा उजवी बाजू कमी पडते. चला चला सावकाश येऊ दे, सन्मानपूर्वक जोडी येऊ दे, काही हरकत नाहीये.
चला येऊ द्या येऊ दे. तेवीस एकसष्ट.
चल अमोल गुरव लाव ताकद.
चाल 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 आवडला. उडव उडव.
काय बैल पळतोय बघा. थोडासा अजून प्रयत्न चांगलं करणं गरजेचं आहे. वा काय टर्न मारलाय. चल पन्नास मीटर अंतर राहिलंय.
अरे वा आले आले.
आता गरज आहे खरी ताकद लावायची. काही मीटर अंतर राहिलंय. चांगला चांगला प्रयत्न.
शाबास शाबास.
अरे वा वा चाल.
साई दीपक भुवड कोंडिवले यांची जोडी
अरे आला आला आला.
खूपच छान. काळा वासरू बघा कसं पळतंय.
हो हो बाकी ठिकाण.
जॉकी टिकला पाहिजे, जॉकी टिकला पाहिजे. उचल उचल उचल.
तेवीस झिरो सात.
आता बोलायला हरकत आहे काय? बोलायचं काय?
हा बोला बोला. चला येऊ द्या येऊ द्या.
सुंदर सुंदर, अतिशय छान.
अरे आला आला. अरे आला.
पावलं उचल, पावलं उचल दादा, पावलं उचल. आला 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 आला.
वीस वीस झिरो सहा. अरे वा.
केदारबाजी बैल बैल जोडी पळते आहे, पळालेली आहे, पाहूया.
चाल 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 चतुर रामू उमरे, चला चला.
अतिशय सुंदर जोडी पळते, जॅकी आपला प्रयत्न करतोय.
अरे वा वा, हा सुद्धा चांगला जॉकी आहे.
अतिशय सुंदर अशी जोडी पळवतोय जॅकी.
अरे वा वा,
खूप छान,
जॅकीने अतिशय सुंदर सुंदर आणि त्यांनी सन्मानपूर्वक ते
चांगलाच वेग पकडलाय.
वीस एकवीस वीस एकवीस.
वीस एकवीस जोडी पळालेली आहे. पाहूया,
चाल चाल, नक्कीच.
जॅकी आपला प्रयत्न करतोय अगदी. आणि अशा पद्धतीने जॅकी प्रयत्न करतोय
काळ्याला हात लाव, काळ्याला हात लाव, काळ्याला हात लाव. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे बाबा.
आणि जॅकी पडलेला आहे तरी सुद्धा त्याने आपली
अरे वा वा वा, अरे चाल, अरे आला आला.
जोडी सुटलेली आहे आणि जोमाने जोडी सुटलेली आहे.
अरे वा,
जॅकी
शाबास शाबास.
जॅकीने खूप
अत्यंत छान छान,
अरे वा, चालव द्या.
चांगला प्रयत्न केलेला आहे आणि जोडी आलेली आहे, पाहूया.
खूप छान प्रयत्न. अरे वा,
वीस दहा वीस दहा.
हा जोडी पळालेली आहे.
अरे वा, अरे वा वा,
जॅकी जॅकी आपला प्रयत्न करतोय, अतिशय सुंदर पळवताय जॅकी. जॅकी आपला प्रयत्न करतोय,
नक्कीच. चल येऊ दे, प्रयत्न
प्रयत्न केलेला, पाहूया.
अतिशय गती मंदा मंदावलेली गती दिसते, थकलेला दिसतोय जॉकी आणि इकडचा काळा बैल.
नक्कीच चांगला आहे.
जोडी आलेली आहे,
चाल चाल, उडव उडव. आला आला.
जोडी आलेली आहे, जोडी पळते, जॅकी प्रयत्न करतोय.
अरे वा, अरे आला आला. कल्याण माती कल्याण कल्याण माती माती कल्याण.
जॅकी जॅकी पडलेला आहे, जोडी थांबलेली आहे.
उद्याची गटारी आहे त्याच्याकडं.
चाल. अरे वा
वा, जोडी पळते.
अरे वा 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 वा.
तांबडा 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 पाडा बघा, तांबडा वासरू बघा.
अरे आला आला. चला तुला मला वाटतं पावसाचा कटारी करतोय.
जाकी जाकीचं कौशल्य पणाला लागू दे.
अरे वा, अतिशय सुंदर जोडी पळते.
जाकी पावलं उचल. चल चल चल, जाकी दमला.
अरे चाल.
येऊ दे येऊ दे.
हा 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 तांबडं वासरू खरंच खूप छान.
चोवीस एकोणीस.
आकाश पळव पळव पळव.
चाल. अरे वा वा, या डोक्यावरती झाल्या उद्या. अरे वा, जॉकी होणं सुद्धा खायचे काम नाही.
हा, वा वा वा. अरे येऊ दे येऊ दे येऊ दे.
अरे वा वा.
आकाश आकाश का गडबड का होते? घे खाली घे खाली घे खाली, येऊ दे येऊ दे
थोडक्यासाठी
अरे वा
अतिशय सुंदर जोडी पळालेली होती, परंतु जाऊ दे जाऊ दे, पळू दे पळू दे.
अरे वा वा.
वाऱ्यासारखी जोडी पळते.
नक्कीच नक्कीच जॉकी टिकला पाहिजे.
जॅकी जॅकी सुद्धा प्रयत्न करतोय, वाऱ्यासारखा वायू वेगाने पळतोय.
चल. अरे येऊ दे येऊ दे.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
जाऊ दे.
अरे आला
तांबड्याला तांबड्याला पुढे कर,
शाबास
आला.
तांबड्याला पुढे कर.
शाबास
अरे
शाबास. हा हा हा. परत त्याच जागेवर ही जोडी फसलेली आहे. प्रयत्न अतिशय.
साहेब कुठे असतील तर त्यांनी कृपया माईक जवळ या.
जोडी पाहिली, सुंदर जोडी पळते, जॅकी पळतोय आणि चांगला प्रयत्न करताय.
अरे वा वा. अरे वा. मी मगाशीच म्हटलं होता हा सुद्धा जॉकी आहे, चांगला जॉकी आहे.
अगदी अगदी अतिशय सुंदर जोडी पळते.
मात अरे चांगले जोडे पास झालेले आहेत.
अरे बापरे, जॅकी स्वतः लुगदी सोडून बैल थांबलेले.
बैल पकडा बैल पकडा बैल पकडा.
जोडी पडते, पळालेली जोडी वायू वेगाने पळते.
अरे वा वा. चला चला चल मुन्ना गुरव.
जॅकी जॅकी आपला प्रयत्न करतोय.
हा सुद्धा पाण्याचा मुलगा आहे, चांगला जॉकी आहे.
जोडी अतिशय वायू वेगाने पळते.
आणि गेल्या वर्षी मैदानात या पहिला नंबर कमवला होता.
पाहूया जॅकी जॅकी आणखी एकदा.
आला आला आला
अरे रे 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 रे. आली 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 आली.
आला आला.
अरे वा, अतिशय सुंदर बैल.
अरे वा वा वा.
जॅकी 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 वायू वेगाने पळतोय, परंतु पाहूया त्याची जोडी त्याला किती साथ देते.
चल पडव.
आणखी त्यांनी प्रयत्न केलेला बैल अतिशय सुंदर वेगाने येत आहेत. पाहूया जॅकी जॅकी आपला खूप प्रयत्न. अशा पद्धतीने ही जोडी आलेली आहे. पाहूया.
वीस बत्तीस.
अरे हा, जोडी सुटलेली आहे.
चाल. अरे वा वा वा.
वा, हा, सुरुवातीला त्यांनी नाराजी दाखवली होती, परंतु आता ती जोडी अतिशय चांगली पळते.
अरे आला आला बाबू गोपाल. चल.
जॅकी सुद्धा प्रयत्न करतो, जोडी आलेली आहे. वा, अतिशय.